एकनाथ हे नाव झोपेत जरी कानावर पडलं, स्वप्नात जरी आलं तरी उद्धव ठाकरे दचकून जागे होत असतील, असा धसका उद्धव ठाकरे यांनी एकनाथ या नावाचा घेतलेला आहे आणि तेही खरंच आहे. एकनाथाने जो काही दणका कोमटरावांना दिलेला आहे तो कोमटराव या जन्मी विसरणं तर अशक्य कोटीतली गोष्ट आहे मित्रांनो. आणि आता आणखी असा एक एकनाथ आहे ज्याने कोमटरावांना आणखी एक दणका दिलेला आहे. बरं, हा नुसताच दणका दिलेला आहे का? तर नाही, कोमटराव आणि कोमटरावांच्या आजूबाजूला असलेल्या त्यांच्या कोंडावळीला सुद्धा दणका दिलेला आहे. यांची ही कोंडावळी ही दलालांची कोंडावळी आहे असा दणदणीत आरोप, खणखणीत आरोप आणखी एका एकनाथाने केलेला आहे. आणि या आरोपामुळे कोमटरावांची झोप सुद्धा उडलेली असणार, यामध्ये वेगळं सांगण्याची गरजच नाही मित्रांनो. आता नेमका हा एकनाथ कोण आहे? या नव्या एकनाथने असा काय खुलासा केलेला आहे ज्यामुळे अंधारेंचं पाप उजेडात आलेलं आहे? सोबतच कोमटरावांच्या अवतीभोवती असलेले काही दलाल यांची कृष्णकृत्ये उघड पडलेली आहेत. हा एकनाथ कोण आहे, हे दलाल कोण आहेत आणि नेमका प्रकार काय आहे, आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला जाणून घ्यायला निश्चितच आवडेल. तेव्हा आजचा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. नेहमीप्रमाणे मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला, मूळ व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर प्रभू श्री रामाचं नाव घेऊया. प्रभू श्री रामाच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची एक छोटीशी क्लिप बघूया.
राघव राजा राम पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, रघुपति राघव राजा राम पतित पावन.
प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र लक्ष्मणाचार्य विरचित राम भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. लिंकला क्लिक करा. प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. पुढच्या पिढीला सुद्धा हेच मूळ पवित्र राम भजन ऐकवा आणि शिकवा. काळाची गरज, आपली नैतिक जबाबदारी. हिंदू प्रपंच, महाप्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनल्सला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे दोन्ही यूट्यूब चॅनल्सवरचे व्हिडिओज वेळोवेळी तुमच्यापर्यंत सगळ्यात लवकर पोहोचतील. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची जॉईन या बटनला क्लिक करून केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या. आता मूळ मुद्द्याला सुरुवात करूया. रोज वर्तमानपत्रांमधून वेगवेगळ्या वृत्तवाहिन्यांच्या सोशल मीडिया हँडल्सवरून बातम्या प्रसिद्ध होत आहेत की अमुक ठिकाणी शिवसेनेच्या उबाठा गटाला खिंडार, इतके इतके पदाधिकारी आणि कार्यकर्ते शिंदे सेनेत दाखल. मग कधी पुण्यात खिंडार पडतंय, कधी संभाजीनगरला खिंडार पडतंय, कधी mumbai मध्ये, कधी धुळ्यामध्ये, आणि आता चक्क आणखी एका एकनाथाने उबाठा गटाचं पितळ उघडं पाडलेलं आहे. या अगोदर एका एकनाथाने बंड केलं आणि बंड करत असताना असं सांगितलं की उबाठा म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये निष्ठावंतांची काहीच कदर केली जात नाही आणि हे उबाठाने म्हणजेच उद्धव ठाकरे यांनी सिद्धही करून दाखवलेलं होतं. दहिसरच्या यांच्या पदाधिकारी आणि नेत्यांच्या मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरे अत्यंत बेशरमपणे आपल्या निष्ठावंत कार्यकर्त्यांबद्दल बोलत असताना असं बोललेले होते की आपल्या आईचं दूध बाजारामध्ये विकायला कोण घेऊन जात आहे याची मला पूर्ण कल्पना आहे. इतका घाणेरडा विचार करण्या इतकी दुर्बुद्धी ही केवळ आणि केवळ उद्धव ठाकरे यांनाच सुचू शकते. उद्धव ठाकरे यांना जर स्वतःचा राग व्यक्त करायचा होता तर मग त्यांच्यासाठी शब्दांची निवड ही वेगळ्या पद्धतीने सुद्धा करता येऊ शकली असती. मात्र आईचं दूध विकायला बाजारामध्ये कोण घेऊन जात आहे असं म्हणणं म्हणजे हा नीचतेचा गाठलेला उच्चांक आहे. उद्धव ठाकरे निष्ठावंतांना भेटत नाहीत, हे फोनवर सुद्धा कोणाला भेटत नाहीत, मातोश्रीमध्ये हे कोणाला भेटत नाहीत, हे कोणाचे फोन उचलत नाहीत, हे कधी मीटिंगला उपस्थित नसतात, कुठलाच कार्यभार हे निष्ठावंतांवर सोपवत नाहीत. यांच्या आजूबाजूच्या चांडाळ चौकडीवरच यांचा सगळा भार आणि भिस्त आहे. हेच सगळेजण किचन पॉलिटिक्स करून अख्खा उबाठा गट चालवत आहेत आणि निष्ठावंतांना डावलण्यात येत आहे. या व्यतिरिक्त आणखी बरेच आरोप उबाठावर झाले आणि eknath shinde यांच्यासोबत 40 आमदार उबाठाला सोडून गेले आणि आता आणखी एका एकनाथाने खूप मोठा गौप्यस्फोट केलेला आहे. तो गौप्यस्फोट म्हणजे काय आहे तर SHIVSENA उबाठा गट हा दलालाचा पक्ष आहे. मातोश्रीच्या अवतीभोवती राहणारे विनायक राऊत, बबन थोरात आणि Sushama Andhare हे पैसे घेऊन पक्षाचं तिकीट वाटप करत आहेत. हे तिघेही दलाल आहेत आणि असा आरोप आणखी एका एकनाथाने केलेला आहे. या एकनाथाचं आडनाव आहे पवार. एकनाथ पवार हे अगोदर भारतीय जनता पक्षामध्ये होते, त्यानंतर त्यांनी उबाठा गटामध्ये प्रवेश घेतला आणि आता परत एकदा उबाठा गटाला सोडचिठ्ठी देऊन ते पुन्हा एकदा घरवापसी करत भारतीय जनता पक्षामध्ये समाविष्ट होणार आहेत. उबाठा गटामध्ये गेल्यानंतर एकनाथ पवार यांच्यावर लोकसभा संघटक पदाची जबाबदारी सोपवण्यात आली होती. याशिवाय नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये एकनाथ पवार उबाठा गटातर्फे लोहा मतदारसंघातून उमेदवार होते. मात्र तिथे त्यांची निराशा झाली, पदरी पराभव आला आणि हा पराभव त्यांना काही पचवता आलेला नाही. त्यांचं म्हणणं असं आहे की उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्या व्यतिरिक्त उबाठा शिवसेनेच्या एकाही नेत्याने आपण निवडून यावे यासाठी मेहनत घेतली नाही, सभा घेतली नाही, त्यामुळे एकनाथ पवार नाराज झाले. खरं तर हा पराभव झाल्यानंतरच एकनाथ पवार हे उबाठा गट सोडणार अशी चर्चा रंगत होती आणि अखेर त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा देऊनच टाकला. मात्र हा राजीनामा देत असताना या एकनाथाने म्हणजेच पवारांच्या एकनाथाने SHIVSENA च्या उबाठा गटाच्या नेत्यांवर गंभीर आरोप केलेत. एकनाथ पवार यांचं म्हणणं असं आहे की माझ्या विरोधात या नेत्यांनी कटकारस्थान करून दुसरा उमेदवार बाजूला ठेवला. SHIVSENA चा एकमेव उमेदवार रिंगणात असताना मला पराभूत करण्याचं काम बबन थोरात, विनायक राऊत आणि सुषमा अंधारे यांनी केलाय आणि हा आरोप एकनाथ पवार यांचा आहे. सुषमा अंधारे, विनायक राऊत आणि बबन थोरात सारखे हे जे नेते आहेत हे उबाठा गटातले दलाल आहेत आणि हे मराठवाड्यामध्ये पक्षाचं प्रचंड नुकसान करत आहेत असं म्हणत एकनाथ पवार यांनी उबाठा गटाच्या आपल्या पदाचा राजीनामा देऊन टाकला. ही सगळी घटना आहे नांदेड जिल्ह्यामधली. नांदेड जिल्ह्यामध्ये ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख, महानगर प्रमुख यांच्यासह ठाकरे गटाच्या SHIVSENA आणि युवा सेनेच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त करत ठाकरे गटाची साथ सोडली आणि आता त्यातच एकनाथ पवार यांच्या राजीनाम्यामुळे नांदेडमध्ये ठाकरे गटाला मोठा धक्का बसलेला आहे. यावर सुद्धा कोमटराव आणि पेंग्विन यांची प्रतिक्रिया नेहमीसारखीच असणार आहे. ज्यांना थांबायचंय त्यांनी थांबा, ज्यांना नाही थांबायचं त्यांनी गेट आउट, चालते व्हा, आम्हाला घंटा फरक पडत नाही. असंही यांना घंटा फरक पडत नाही, कारण BMCच्या निवडणुकांकडे यांचं आता लक्ष आहे आणि यांना माहिती आता 5 वर्ष महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका काही होणार नाहीयेत, त्यामुळे कुठलाही माजी आमदार सोडून गेला तरी यांना काही घंटा फरक पडत नाही, कारण जेव्हा पुन्हा निवडणुका लागतील तेव्हा परत काहीतरी सहानुभूती मिळवण्यासाठीचं दुसरं एखादं नाटक हे लोक करतील आणि जनतेसमोर येतील. मात्र सध्या BMCच्या निवडणुका यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. मात्र या सगळ्या गोष्टींमध्ये, या सगळ्या प्रकारामध्ये एक मुद्दा प्रकर्षाने समोर येतोय, तो म्हणजे उबाठा गट हा दलालांचा गट बनत चाललेला आहे. ही गोष्ट वारंवार सिद्ध होत चालली आहे आणि यामध्ये सगळ्यात जास्त चर्चा जर कोणाच्या नावाची होत असेल तर ती सुषमा अंधारे यांच्या नावाची होत आहे. या अगोदर सुद्धा उबाठा गटाच्या बीडच्या एका जिल्हा प्रमुखाने सुषमा अंधारे यांच्यावर धडधडीत आरोप केला होता की 40 लाख रुपये घेऊन ह्या जिल्हाध्यक्षपद वाटत सुटलेल्या आहेत. आणि हे प्रकरण जेव्हा तापलं तेव्हा सुषमा अंधारे बीडमध्ये आल्या आणि त्या नेत्यामध्ये आणि या बाईमध्ये म्हणजेच सुषमा अंधारेमध्ये वाद रंगला. तेव्हा बाईच्या कानाखाली बसली होती आणि उबाठा गटाच्या त्या तत्कालीन जिल्हा प्रमुखाने मीडियासमोर येऊन सांगितलं की होय, वाजवली आहे कानाखाली, कारण बाई दलाल आहे, बाई पैसे घेते, 40 लाख रुपये घेऊन जिल्हा प्रमुख पद वाटत बसते. आता सुद्धा एकनाथ पवार यांनी हाच आरोप केलेला आहे की सुषमा अंधारे पैसे घेतात आणि मग पदाधिकाऱ्यांचं वाटप करतात, पदांचं वाटप करतात. उबाठा गटामध्ये पैसे घेऊन पद वाटणं ही नवीन गोष्ट नाही, मात्र अगोदर या सगळ्या गोष्टी मातोश्रीवर व्हायच्या आणि आता या सगळ्या गोष्टी मातोश्री बाहेर होऊ लागलेल्या आहेत. कदाचित उबाठा गटामध्ये आता उद्धव ठाकरे यांनीच त्यांच्या ह्या चांडाळ चौकडीला आदेश दिलेले असावेत की आपली सचिन वाजे करवी होणारी जी वसुली आहे ती बंद झालेली आहे आणि आता ही वसुली तुम्हालाच करावी लागणार आहे. मात्र सर्वसामान्य जनतेकडून जर वसुली केली तर आपण लोकांच्या नजरेत येऊ, त्यापेक्षा आपल्याच गटातल्या पदाधिकाऱ्यांकडून आपण वसुली करूया असा निर्णय करून आणि अशी काहीतरी रणनीती आखून हे लोक वसुलीला पुढे आलेले आहेत. खरं तर उबाठा गट हा वसुली गट म्हणूनच ओळखला जातो. मध्यंतरी मुलुंडमध्ये आणि भांडूपमध्ये उबाठा गटाचेच काही कार्यकर्ते 10-10, 20-20 रुपयांच्या पावत्या छापून फेरीवाल्यांकडून जबरदस्तीने 10, 20, 30, 40, 50 रुपये वसूल करत होते. याचा व्हिडिओसुद्धा महाप्रपंचने या अगोदर एका व्हिडिओमध्ये प्रसारित केलेला होता आणि हे दाखवून दिलेलं होतं की बघा हे किती भिकारडे लोक आहेत की जे लोक रोज कष्ट करतात आणि कष्ट करून आपलं पोट भरतात, त्या पोट भरू व्यक्तींकडून सुद्धा, त्या कष्टकऱ्यांकडून सुद्धा हे लोक भिकाऱ्यासारखे 10-20 रुपये जबरदस्तीने गोळा करतात. ही वसुली गँग आहे, खरी वसुली गँग ही उबाठा गटच आहे हे वारंवार सिद्ध होतंय आणि आता पवारांच्या एकनाथाने सुद्धा हे जाहीरपणे कबूल केलेलं आहे. तेव्हा तुमच्या दरवाजामध्ये परत जर हे 10-20 रुपये भीक मागायला आले तर आश्चर्य वाटून घेऊ नका. आणि इथून पुढे सुद्धा शिल्लक सेनेमधल्या ज्या कोणत्या कार्यकर्त्यांना पदाधिकारी बनण्याची हौस आलेली असेल त्याने खिशामध्ये नोटांचं बंडल ठेवावं आणि उबाठा गटाच्या Sushama Andhare यांच्याकडे जाऊन त्यांच्यासमोर उभं राहावं, नोटांचं बंडल त्यांना दाखवावं आणि हवं ते पद मिळवून घ्यावं. अशीच काहीशी परिस्थिती सध्या उबाठा गटामध्ये निर्माण झालेली आहे, हेच यावरून सिद्ध होतंय. मित्रांनो, तुम्हाला जर उबाठा गटाचा नेता व्हायचा असेल किंवा एखादं पद पदरात पाडून घ्यायचं असेल तर नोटांच्या बंडलांची तयारी ठेवा, अन्यथा तुमचं हे नोटांचं बंडल तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी वाचवून ठेवा. कदाचित उद्या चालून ज्याप्रमाणे हे फेरीवाल्यांकडून जबरदस्तीने 10-10, 20-20 रुपये गोळा करतायत, त्याचप्रमाणे दारादारात जाऊन आपल्याकडून सुद्धा, सर्वसामान्यांकडून सुद्धा 10-10, 20-20 नाही तर 100-100, 200-200, 500-500 रुपये जबरदस्तीने वसूल करतीलही कदाचित. म्हणूनच BMC निवडणूक असो किंवा इतरत्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असोत, या लोकांना अजिबातच थारा देऊ नये, हीच आता काळाची गरज झालेली आहे. यांचा पैसा संपत आला की हे तडफडायला लागतात आणि मग यांची वसुली सुरू होऊन जाते. मात्र आता ह्यांची शक्ती क्षीण होत चाललेली आहे याची यांना जाणीव झालेली आहे आणि म्हणूनच ज्याप्रमाणे दिवा विझण्या अगोदर शेवटची फडफड करतो, त्याचप्रमाणे कदाचित आता उबाठा गटाची शेवटची फडफड सुरू झालेली आहे की काय, असा प्रश्न उपस्थित होतो. या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. जाता जाता पुन्हा एकदा सांगतो, आज जरी उबाठा गटाने म्हणजे उद्धव ठाकरे यांनी प्रभू श्री रामांचा पुळका घेतला असेल, कारण नुकतंच त्यांनी एक विधान केलेलं आहे की जय श्रीराम म्हटल्यानंतर जय शिवराय म्हणावंच लागेल. अहो, आम्ही जय शिवराय पण म्हणतो आणि जय श्रीराम पण म्हणतो, मात्र तुम्हीच जय श्रीराम म्हणणाऱ्यांना हरामखोर म्हणता, त्याचं काय करणार आहात? मग आता एखाद्याने जर तुमच्यासमोर येऊन जय श्रीराम म्हटलं तर तुम्ही त्याला हरामखोर म्हणणार आहात का? परत एकदा हे एकदा यांनी स्पष्ट करावं. उबाठा जरी जय श्रीराम म्हणणाऱ्यांना हरामखोर म्हणत असेल तरी आम्ही स्वतःला हरामखोर म्हणवून घेण्यामध्ये सुद्धा धन्यता मानू, कारण आम्ही जय श्रीराम म्हणणारे लोक आहोत. विचार पटत असेल तर कमेंटमध्ये जोरदार जय श्रीराम होऊन जाऊ द्या मित्रांनो. प्रभू श्रीरामांच्या मूळ पवित्र लक्ष्मणाचार्य विरचित राम भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा. प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. हेच मूळ पवित्र राम भजन आपल्या पुढच्या पिढीला शिकवा. काळाची गरज, नैतिक जबाबदारी आपली. MAHA PRAPANCH आणि हिंदू प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे दोन्ही यूट्यूब चॅनल्सवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्या प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठीच्या रोजगाराच्या आणि अर्थार्जनाच्या नव्या योजना, नवे उपक्रम धडाडीने राबवता येतील. आपल्याला कुठलंही काम करायचं असेल तर त्यासाठी पैसा थोडा निकडीचा असतो मित्रांनो, आणि हा सगळा पैसा आपण आपल्या प्रपंच परिवाराच्या तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्या उत्कर्षासाठीच वापरणार आहोत याची आम्ही तुम्हाला ग्वाही देतो. म्हणूनच पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे, जॉईन बटनला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.